यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्पष्ट करण्यासाठी ओमकार आप्पा स्वामी यांना विनंती करतो की कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्पष्ट करावं. ओमकार आप्पा स्वामी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. गणाचार्य मठ संस्थान मुखेडच्या वतीने आजचा जो सोहळा पार पडत आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले षटस्थलमूर्ती देवणीकर महाराज आणि गणाचार्य मठ संस्थानचे विद्यमान गुरुमूर्ती, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व शास्त्रीगण की ज्यांनी सुरुवातीपासून आज तारखेपासून आम्हाला जे सहकार्य केले, त्याचबरोबर उपस्थित मान्यवर यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो आणि प्रास्ताविकसाठी जे मला जो वेळ दिला त्याला सुरुवात. अतिशय आनंदाच्या सोहळ्यास जवळजवळ दोन हजार नऊ पासून ते मधले दोन वर्षाचं कोविडचं सोडले तर आज तारखेपासून हा सोहळा आपण साजरा करत आहोत. याच्या मागला उद्देश होता एकोणीसशे पंच्याण्णव ला केदार जगद्गुरूंनी ज्या गोष्टी आम्हाला उद्ग्रत केल्या किंवा सांगितल्या त्यावेळेला आम्हाला जे अपयश आलं, यश का आलं नाही, की सुरुवातच अशी होती की महिना दोन दोन महिने या रुद्रशिबिर रुद्राचं चालू होतं, परंतु त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. ते शल्य मठात ठेवून आम्ही अपमान सहन करून किंवा पराजय सहन करून दोन हजार नऊ पासून आज तागायत बसतो रुद्र शिबिराचं आयोजन केलं आहे, ते यशस्वीरित्या पार पडलं. त्या मनाची मित्र, समाजामध्ये जंगम समाजाचं काय महत्व आहे हे फार लोकांना माहीत नाही, कमी प्रमाणात, कारण जंगम हा शब्द अनादिकालापासून आहे आणि चालत राहणार आहे. परंतु काळाप्रमाणे आमच्यात जो काही बदल झाला, आम्ही ज्या गोष्टी स्वीकारल्या नाही किंवा स्वीकारू शकल्या नाही त्याचं शल्य कुठेतरी मनात होतं, म्हणून दोन हजार नऊ पासून गणाचार्य मठ संस्थांनी एक उपक्रम केला की आपल्या बटूंना, आपल्या समाजातल्या लेकरांना सुशिक्षित करावं आणि समाजामध्ये कुठेतरी स्थान निर्माण करावं. या संदर्भामध्ये चर्चा होऊन दोन हजार नऊ पासून आणि रुद्र शिबिराचं प्रयोजन केलं. आज आम्हाला स्वाभिमानानं सांगायला वाटतं की की दोन हजार नऊ पासून आज तागायत बसतो आमच्या मठातून या रुद्रशिबिरातून हजारो विद्यार्थी सुसंस्कृत झाले आणि समाजाला जी दिशा दिली पूजा पाठाची ती अतिशय उत्कृष्ट दिली. आज बसलेल्यापैकी बरेचसे शास्त्री पण झालेले आहेत. आणि हे सगळं करत असताना दोन हजार आठ मध्ये आमची परिस्थिती काय होती, आम्ही काय होतो याचं जर तुम्हाला मूल्यमापन केलं तर दोन हजार आठ मध्ये प्रथमतः पट्टाभिषेक झाल्यानंतर आम्हाला असे मोठे कार्यक्रम घेण्यासाठी जागा नव्हती. हे शल्य होतं आणि त्या शल्याच्या पाठीमागे लागून आज तारखेला सतरा वर्षामध्ये महाराजांच्या निगराणीखाली भव्यदिव्य असं मंगल कार्य तयार झाले आहे. त्याला आमदार, खासदार आणि विशेषतः समाजातल्या आमच्या शिष्यवर्गाने, प्रत्येक गावात आमचा शिष्यवर्ग आहे, त्या वर्गाने देखील आम्हाला भरपूर असं निधी सहाय्य दिलंय आणि हे असं भव्य असं मंगल कार्य उभं टाकलं. हे प्रगतीचं लक्षण आहे. आणि ही सगळी गोष्ट करत असताना समाजामध्ये आम्ही कुठेतरी व्हावी या दृष्टिकोनातून या रुद्र शिबिराचं प्रयोजन केलं आहे आणि यशस्वीरित्या पार पडलं. आज आम्हाला हे सांगावं वाटतं की दोन हजार नऊ मध्ये आमची परिस्थिती नसताना देखील शास्त्री वर्गाने आम्हाला सहकार्य केलं. प्रथमतः सदरोळीकर शास्त्री, उमाकांत शास्त्रीने आम्हाला भरपूर तीन वर्ष प्राधान्य दिलं आणि याचा शुभारंभ केला. आज एक जवळजवळ पंधरा वर्षापासून सातत्यानं चालत आहे. याचं कारण एकच, इतर संस्थानामध्ये रुद्र शिबिरांचा प्रयोग झाले परंतु यशस्वी झाले नाही. परंतु सुदैवानं गणाचार्य मठ संस्थांमध्ये सतत सातत्यानं नऊ हजार दोन हजार नऊ पासून आज तारखेपासून यशस्वीरित्या पार पडलेले आहे. आणि याच्याच आधारे समाजामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा इतर इतर स्टेटमध्ये देखील गणाचार्य मठ संस्थांची प्रसिद्धी झाली आहे. हे हे तुम्ही बघा. आणि अशा प्रकारे आजही आपण त्याच पद्धतीनं विद्यार्थ्यांना बटूना, जंगम बटूना सुसंस्कृत करून समाजामध्ये एक स्थान निर्माण करायचं कार्य गणाचार्य मठ संस्थांनी केलं आहे, एवढंच मी सांगतो आणि माझा प्रस्ताव संपतो. जय हिंद.